याच पद्धतीने पुरणपोळी करा. आणि मी जसं सारण भरून दाखवलं तुम्हाला, त्या पद्धतीने केलं तर पुरणपोळी अजिबातच फाटत नाही आपली. खूप छान पुरणपोळी होते आपली. बघू शकता कशी छान टम्म फुगली आपली पुरणपोळी. खूप खूप छान असते होते ही माझी पुरणपोळी. या पद्धतीने नक्की आपण करून बघा. चला, आता आपली पुरणपोळी बघितली आपण.
नमस्कार, Gavran Gharguti Swad Kitchenमध्ये यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. मी आज आपल्याला छान मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी रेसिपी दाखवणार आहे. चला, डाळ शिजवण्यापासून तर कणिक मळण्यापर्यंत आणि पुरणपोळी कशी तयार होते ते दाखवते. चला चला, आता मी ही एक कप भरून अशी फुल कप भरून डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ घेऊया. एकीकडे पाणी गरम करायला ठेवूया आपण कुकरमध्ये. मी हा एवढं एक तांब्या भरून असं पाणी घेतलंय. हे पाणी आता आपण एकीकडे गरम करायला ठेवूया. डाळ स्वच्छ धुवून लगेच डाळ आपण टाकूया त्याच्यात. आता आपली डाळ टाकली गेली, लगेच आपण झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. म्हणजे डाळ कशी छान मऊसूत शिजते. चला, आता 5 शिट्ट्या झाल्यावर आपल्याला दाखवते. आपल्या शिट्ट्या होता तोपर्यंत मी आपल्याला आता पुरणपोळीची कणिक कशी बनवायची ते दाखवते. चला आता आपण बघूया. आधी आपण थोडंसं असं एवढंसं अगदी अर्धा कप पाणी ओतून घेऊया. आता मी दोन कप कणिक घेणार आहे, त्या हिशोबाने आपण आता चवीनुसार नमक टाकून घेऊया. चिमूटभर हळद, अगदी चिमूटभर हळद. आता आपल्याला एक पूर्ण असा फुल चमचा मोहनसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. मी असे हे 2 चमचे कणिक घेतली आहे. चला आता आपण ही कणिक मळून घेऊया. पाणी कसं असं लागता लागता पाणी टाकलं ना तर मग आपली कणिक छान मळता येते आपल्याला, एकदम पाणी टाकण्यापेक्षा. आणि मग ही आपल्याला नंतर जाऊन थोडंसं पाणी टाकून थोडीशी पातळसर करायची, म्हणजे पुरणपोळ्या कशा मऊसूत आणि एकदम छान होतात. आता आपण थोडंसं असं पीठ लावून आपले हाताची कणिक अशी व्यवस्थित काढून घ्यायची.
चला, आता आपल्या पाच शिट्ट्या डाळच्या झाल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आता पुन्हा आपण थोडंसं याच्यात असं तेल टाकून घेऊया. आमच्याकडे लोकवन गव्हाचं पीठ असतं पुरणपोळीचे. तुमच्याकडे कुठलाही गहू असू द्या, पण मग जर समजा आपला पोळी सॉफ्टसाठी, चपाती सॉफ्टसाठी जो गहू असतो आपला, तो गहू असा असेल तर अगदी 2 कप जर आपण हे पीठ घेतलं, गव्हाची कणिक घेतली, तर आपण अगदी अर्धा कप मैदा टाकायचा आहे. म्हणजे पुरणपोळी त्याच्याने पण खूप छान होते. आमचा कसा पुरणपोळीचाच गहू असतो हा लोकवन म्हणजे, म्हणून आम्ही याच्यात मैदा घालत नाही. पुन्हा आपल्याला लगेच असं थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पाणी लावून लावून ही कणिक आपल्याला अशी व्यवस्थित मळायची ती. बघू शकता, अशी पाणी लावून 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 आपल्याला कणिक छान थोडीशी अशी मळायची आहे. म्हणजे पुरणपोळीची कणिक कशी खूप मस्त झाली बघू शकता. थोडंसं एक थेंब पुन्हा तेल टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं असं. बघा कशी छान आपली कणिक झालेली आहे, मऊसूत अगदी बघू शकता आपण. आणि आता लगेच आपण डाळ आता आपली वाफ होईपर्यंत ही कणिक झाकून ठेवूया. मग पुरणाचं कसं वाटायचं आता, डाळ आटवण्यापासून तर त्याच्यामध्ये सुंठ, विलायची, जायफळ टाकूया आपण आणि ते दाखवते पुढची प्रोसेस मी तुम्हाला. आता आपल्याला ही कणिक छान या अशा बाउलने झाकून ठेवायची, म्हणजे अजून मऊसूत होईल तोपर्यंत आपली बाकीची तयारी होईपर्यंत. चला, आता पुढची तयारी बघूया आपण. चला, आता कुकरची वाफ छान झालेली आहे. हे बघा, डाळ कशी छान शिजलेली आहे, बघू शकता आपण, एकदम मऊसूत शिजून गेली डाळ. आता आपण डाळचं पाणी काढून घेऊया, म्हणजे आपल्याला कटाची आमटी पण करता येते त्या पाण्याची. चला, पाणी एक तांब्याभर पाणी टाकून घेऊया, म्हणजे या डाळच्या पाण्याचा कटाची आमटी खूप छान होते. मी पुढच्या रेसिपीमध्ये आपल्याला कटाची आमटी दाखवेल. कमेंट करून कळवा मला, आपल्याला कटाची आमटी बघायची आहे का? चला, आता आपलं डाळचं पाणी छान निथळून गेलेलं आहे, एकदम सुकी झालेली आहे. आता कढई ठेवली मी गॅसवर, चमचाभर आपण तूप टाकून घेऊया आणि लगेच ही डाळ टाकून घेऊ. आता मी ही सुंठ आणि विलायचीची पावडर टाकून घेणार आहे.
आता आपण असं जायफळ छोट्या किसणीवर असं थोडंसं अगदी आपल्या अंदाजाने छान टेस्ट येईल पुरणपोळीला असं एवढं किसून घ्यायचं आहे. बघा, जायफळ किसून झाला. आता आपलं साखर टाकून घेऊया. आता आपण मी साखरेच्या पुरणपोळ्या करते, तुम्ही हवं तर गुळाच्या पण करू शकता. या आता आपल्या आवडीनुसार गोड किती करायचं ते तुमच्या आवडीनुसार आहे. मी माझ्या आवडीप्रमाणे गोड करते. मी आता ही साखर टाकून घेतली आणि आता हे आपण पुरण छान आटवून घेऊया. बघू शकता आपलं पुरण कसं छान असं या पद्धतीने आटवावं लागतं आपल्याला. असं पूर्ण साखरचं पाणी हे होईपर्यंत, आटेपर्यंत आपल्याला असं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. असं मस्त कोरडं पुरण जायला लागलं आपल्याला का लगेच आपलं समजायचं पुरण झालं. आता आपण लगेच हे पुरण चाळून घेऊया. इथंच याच बाउलवर चाळणी ठेवली मी, अशी अशी चाळण घेतली आणि हे गरम गरम पुरण असं लगेच आपण याच्याने चमच्याने किंवा मग मी असं काहीतरी तांब्यासारखं घेते, म्हणजे गरम पण लागत नाही आणि पटकन गाळायला पण सोपं होतं. हे बघू शकता तुम्ही, एकदम फास्ट पुरण होत आलेलं आहे. बघू शकता आपण काही मिनिटात आपलं पुरण किती छान झालं. असं भांडं घेऊ शकता तुम्ही, असा तांब्या छोटासा, त्याच्याने आपल्याला चटके पण लागत नाही, पुरण पण छान होतं. बघा पुरण किती छान झालं आपलं, बघू शकता. हे बघा, चला आता पुरणपोळी करून बघा. आता पुरण असं छान एकत्र करून घेतलं मी, पूर्ण छान गार झालेलं पुरण आहे. आता मी पुरणपोळी करायला घेते, चला बघूया. चला आता आपण पुरणपोळी करायला घेऊ. तवा गरम करायला ठेवला, हे आपलं गावरान तूप घेऊन घेतलं, लावायला पीठ. कणिक बघू शकता किती छान झाली, हे बघू शकता. कणिक अशी ओढली गेली पाहिजे म्हणजे आपली पुरणाची परफेक्ट कणिक झाली, बघू शकता आपण. चला आता पुरणपोळी करून दाखवते मी आपल्याला. अशी कणिक घ्यायची हातावर, आता असा गोळा करून घेतला. गोळा करून आता आपल्याला आपण जसे मोदक वगैरे भरतो तसे त्या पद्धतीने आपल्याला हे असं पूर्ण आता हे करून घ्यायची, असे हातानेच पारी करायची आहे. या हाताने केलेल्या पारीला पुरणपोळी फाटत नाही लाटताना. बघू शकता असे काट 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 घ्यायचे आणि असं मध्ये आता आपल्याला हे पुरण असं भरून घ्यायचं आहे, जसं आपण मोदकचं सारण भरतो त्या पद्धतीने. बघू शकता असं पुरण पिठाचा थोडासा असा हात लावायचा, पुरण असं मध्ये दाबायचं आणि कणिक वर येऊ द्यायची. आणि लगेच आता आपण याप्रमाणे पुरण गेलं मध्ये आणि लगेच आता असं आपण मोदक जसा तयार करतो त्या पद्धतीने झालं. आणि लगेच आता आपण असं गोळा करून घ्यायचा आहे आणि पिठात हे डीप करून लाटायचं आहे. चला मी दाखवते.
ही पुरणपोळी लाटायला पण खूप सोपी आणि फाटत नाही काही नाही. बघू शकता कसं लाटणं घराघर फिरवू शकतो आपण. असं आपण लाटण्याच्या मी उचलू पण शकते, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपण पुरणपोळ्या करून बघा, आपल्याला खूप ही ट्रिक खूप आवडेल आणि पुरणपोळी पण खूप छान होते. चला, आपली पुरणपोळी रेडी झाली. बघितलं आपण किती छान गेली लाटायला पुरणपोळी आपल्याला. आता आपल्याला असं तूप टाकून घ्यायचं आहे, गॅस मिडियम करायचा आहे आणि लगेचच आपल्याला अशी पुरणपोळी तव्यावर टाकून घ्यायची. पुन्हा आपल्याला वरून तूप टाकायचं आहे. हे बघा, मी हातानेच उलटवू शकते, इतकी छान पुरणपोळी होते आपली ही. याच पद्धतीने पुरणपोळी करा आणि मी जसं सारण भरून दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने केलं तर पुरणपोळी अजिबातच फाटत नाही आपली. खूप छान पुरणपोळी होते आपली. बघू शकता कशी छान टम्म फुगली आपली पुरणपोळी. खूप खूप छान असते होते ही माझी पुरणपोळी. या पद्धतीने नक्की आपण करून बघा. चला, आता आपली पुरणपोळी बघितली आपण कशी छान झाली. चला, झाली पुरणपोळी आपली. याच पद्धतीने मी आता पुढच्या पुरणपोळ्या पण बघितली आता आपली पुरणपोळी आपण कशी छान झाली. या पद्धतीने नक्की पुरणपोळी बनवून बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन पद्धतीच्या व्हिडिओ मी आपल्याला दाखवत राहील आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.